गणपती बाप्पांना पत्री जे आपण वापरतो, वेगवेगळ्या झाडांची पाने, तर ती पाने आपण कोणते वापरायचे आहेत, त्याचं महत्त्व काय, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर 21 पत्रांचा आपण वापर करत असतो गणपती बाप्पांना. तर ह्याचं महत्त्व काय आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर पत्र्यांचं महत्त्व, प्रत्येक पत्री म्हणजे एक विशिष्ट ऊर्जा देवतेचं प्रतीक आहे. गणपती बाप्पा हे सर्व पत्र्यांचं स्वरूप मानले जातात. 21 पत्र्यांचा वापर म्हणजे आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि आरोग्याची ऊर्जा आणण्यासाठी आपण ह्या 21 पत्र्यांचा उपयोग करतो. त्यातल्या 21 पत्र्यांची नावं काय आहेत? तर पहिलं पत्री आहे ते बेलपत्र. बेलपत्र ही त्रिदेवांचं प्रतीक आहे, म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं हे प्रतीक आहे. हे शिवशंकरांना खूप प्रिय असतं आणि गणपती बाप्पा शिवशंकरांचे पुत्र असल्यामुळे गणपती बाप्पांना हे बेलपत्र आपण अर्पण करत असतो. दुर्वा, शुद्धता आणि थंडावा, दीर्घायुष्य. गणपती बाप्पांना थंड, त्यांचं जे शरीर आहे ते उष्ण झालेलं होतं त्या महाभारताच्या लिखाणामुळं, त्यामुळं त्यांना थंड करण्यासाठी दुर्वा आपण त्यांच्या मस्तकावर व्हायच्या आहेत. दुर्वा वाहताना मस्तकावरच दुर्वा व्हायच्या आणि त्या उभ्या दुर्वा व्हायच्या आहेत. त्या दुर्वांचं तोंड आहे ते आपल्याकडे झालं पाहिजे आणि त्याचे खोड आहेत ते मागच्या बाजूला झाले पाहिजेत. अशा प्रकारे दुर्वा आपण गणपती बाप्पांना व्हायचा आहे. सोंडेत काही जण वाहतात, तर तसं न करता गणपती बाप्पांच्या डोक्यावर दुर्वा वाहा, म्हणजे गणपती बाप्पांचं डोकं शांत होतं असं मानलं जातं. शमीपत्र, पाप आणि निवारण. शमीपत्राचं आपण पापनाशनासाठी आपण शमीपत्राचं आपण गणपती बाप्पांना वापर करायचा आहे. अर्जुनपत्र, आत्मविश्वास वाढवण्यासाठी, आपल्यातील आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण अर्जुनपत्र गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. धोत्रापत्र, गणपती बाप्पांचा आवडता अहंकार नाश करणारा, गणपती बाप्पांचा आवडता अहंकार नाश करणारा धोत्रापत्र हे आपण गणपती बाप्पांना व्हायचं आहे. धोत्र्याचं फूल व्हायचं आहे, धोत्र्याचं फळ मिळालं तरीसुद्धा चालतं. वडपत्र, दीर्घायुष्य आणि धैर्य यासाठी आपण वडाचं पत्र आपण वापरायचं आहे. पिंपळपत्र ते देवत्वाचं प्रतीक आहे म्हणून पिंपळाचं आपण पत्र वापरायचं आहे. मोरपंखी पत्र, सौंदर्य आणि आनंदासाठी मोरपंख आपण गणपती बाप्पांना वापरायचा आहे.
आघाडापत्र हे आपण दुर्वामध्ये मिक्स करून दुर्वा आणि आघाडा मिळून हा व्हायचा असतो. गणपती बाप्पांना दुर्वाची पेंडी वाहताना आघाडा हा अवश्य लावावा आणि त्याच्याबरोबर जास्वंदीचं फूलसुद्धा लावावं.
करंजीपत्र शत्रुनाशाचं होतं, शत्रुनाशासाठी करंजीपत्र वापरायचं आहे. सप्तपर्णपत्र आयुर्वेद आणि गुण, आयुर्वेदिक गुण आणि आरोग्य यासाठी सप्तपर्णपत्र. आवळापत्र हे दीर्घायुष्यासाठी आपण करायचं आहे. कडुलिंबपत्र रोग निवारणासाठी करायचं आहे. चापापत्र शांती आणि समाधानासाठी आपण करायचं आहे. रुईपत्र नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी करायचं आहे. आंबापत्र संपन्नतेसाठी आपण आंबापत्र अर्पण करायचं आहे. जाईपत्र शुद्धता आणि सौंदर्यासाठी जाईपत्र अर्पण करायचं आहे. जुईपत्र मनशांतीसाठी जुईपत्र आपण अर्पण करायचं आहे. सोनचाफा आनंद व प्रसन्नतेसाठी सोनचाफा आपण अर्पण करायचा आहे. आरोपात्र पत्र शुभत्वासाठी आपण शुभत्वासाठी आपण अर्पण करायचं आहे. शेवगापत्र आरोग्य आणि बल यासाठी अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पांना 21 ह्या पत्रे आहेत, ह्या अर्पण करायच्या आहेत. या सर्व पत्र्यांचा उपयोग करून गणेश पूजा केली की जीवनात सकारात्मकता, आरोग्य आणि सुखसमृद्धी येते. म्हणून गणेश पूजनामध्ये ह्या पत्र्यांचा अतिशय विशेष महत्त्व आहे आणि ह्या 21 पत्र्या आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री ओम गं गणपतये नमः. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गजा गजानन मोरया.